घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. कडेगाव येथील गगनचुंबी ताबुतांच्या मोहरमची अधिकृत सुरुवात कुदळ मारून करण्यात आले. इस्लाम धर्माप्रमाणे उर्दू मोहरम महिन्याच्या 9 तारखेला म्हणजेच शनिवार दिनांक 5 जुलैला ताबुतांची उभारणी करण्यात येणार आहे. तर उर्दू मोहरम महिन्याच्या 10 तारखेला म्हणजेच रविवार दिनांक 6 जुलै रोजी ताबुतांच्या भेटी सोहळा संपन्न होणार आहे. कडेगाव येथील मोहरम सण उंच ताबुतांसाठी आणि राष्ट्रीय एकात्मतेसाठी प्रसिद्ध आहे. या मोहरमची अधिकृत सुरुवात कुदळ मारून करण्यात आले. यावेळी अनेक हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते. कडेगाव येथील मोहरम सण संपूर्ण भारतात उंच ताबुतांसाठी प्रसिद्ध आहे. मोहरम ताबूत बांधकामासाठी एक महिना लागतो. बकरी ईद दिवशी ताबूत बांधकामांना सुरुवात करण्यात आली असून ताबूत बांधकाम अंतिम टप्प्यात आलंय. यावर अखेरचा हात फिरवला जात आहे. मोहरम निमित्त रात्री उशिरापर्यंत बांधकाम सुरू असते. आपला ताबूत आकर्षक व्हावा म्हणून प्रत्येक भाविक प्रयत्न करताना दिसत आहे. ताबूतांच्या उंचीसाठी युवक वर्गात चढाओढ दिसून येते. ताबूत बांधकामात कुठेही गाठ दिली जात नाही, हे याचं खास वैशिष्ट्य मानलं जातं. आधी कळस मग पाया अशी ताबूतांची उभारणी केली जाते. पूर्वी ताबूत गोल आकाराचे होते, आता अष्टकोनी आकाराचे ताबूत असतात. कडेगाव मोहरम सणात संपूर्ण मान हिंदू समाजाकडे असतो. मोहरम निमित्त येथे 14 ताबूत बसवले जातात. त्यापैकी निम्मे ताबूत हिंदू बांधवांचे असतात. गावाचे सर्व हिंदू बांधव मुस्लिमांच्या सणात तर मुस्लिम बांधव हिंदूंच्या सणात परंपरेनुसार एकमेकांना मानपान देतात. Bureau report, 7 Star News.